हॅलो, नमस्कार. New India Career Forum आपलं सर्वांचं स्वागत आहे. आदिवासी विकास विभागाच्या वरिष्ठ संशोधन अधिकारी गट अ या पदासाठी आपण मागील जो पेपर आहे 2022चा त्याचं विश्लेषण आपण काही भागामध्ये पाहणार आहोत. पहिला भाग आपण यापूर्वी पाहिलेला आहे. आजच्या भागामध्ये आपण पार्ट 2 डिस्कस करणार आहोत. प्रत्येक प्रश्न आपण बारकाईने समजून घेणार आहोत. प्रश्न कशा पद्धतीने विचारला, पुढे काय कंटेंटवर प्रश्न येऊ शकतो, प्रश्नाची रचना कशी आहे आणि एकंदरीत आपण अभ्यास करत असताना कुठल्या गोष्टींवर फोकस आपला असायला पाहिजे या अनुषंगाने प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स फार महत्त्वाचे असतात. त्याचा आजचा हा भाग जो आहे तो आपण आता सुरू करूया. अनुसूचित जाती अनुसूचित जमाती आदेश सुधारणा अधिनियम 2002, ज्याचा क्रमांक आहे 10/2003, जो 7 जानेवारी 2003 अन्वये महाराष्ट्रातील, लक्षात घ्या स्पेसिफिक त्यांनी महाराष्ट्रातील विचारलेला आहे, महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीच्या यादीतील कोणत्या अनुक्रमांकावरील जमाती ज्या आहेत त्या वगळण्यात आलेल्या आहेत असा प्रश्न त्यांनी विचारला आहे. 840, 936, 1245 आणि 1647. त्याच्यामध्ये काही राज्य आहेत, त्याच्यामध्ये ते क्रमांक दिलेले आहेत, तुम्हा सर्वांना माहिती असेल. जर तुम्ही मागील पेपर दिला असेल, त्याचं विश्लेषण स्वतः केलं असेल तर तुम्हाला त्याची कल्पना आहे. सो याच्यामध्ये पार्ट 9मध्ये लक्षात घ्या, पार्ट 9मध्ये महाराष्ट्राचा उल्लेख आहे. कारण पर्टिक्युलर बघा, काही जमाती ज्या आहेत त्यांच्या नावामध्ये पुनरावृत्ती म्हणजे ज्याला आपण डुप्लिकेशन म्हणूया ते होत होतं किंवा काही चुकीची वर्गवारी होती, काही उपगटांना स्वतंत्र जमात म्हणून नोंदवल्यानं कायदेशीर आणि प्रशासकीय अडचणी ज्या आहेत त्या निर्माण झालेल्या होत्या आणि त्यामुळे अचूकता राखण्यासाठी आणि गोंधळ जो होत होता तो टाळण्यासाठी ही जी सुधारणा आहे ती अमेंडमेंट जी आहे ती करण्यात आली होती 2002मध्ये. तर याचं एंट्री क्रमांक 12 जी आहे ती वगळण्यात आलेली आहे. त्यानंतर एंट्री क्रमांक 18मध्ये लक्षात घ्या, गोंड राजगोंड सबस्टिट्यूट गोंड राजगोंड. आता हे तुम्ही म्हणाल की सर याच्यामध्ये विशेष काय फरक आहे, तर हा कॉमा जो आहे ना हा फार अत्यंत महत्त्वाचा फरक आहे, लक्षात घ्या. ओके, इथे आणि इथे तुम्ही स्पेलिंग बघा, सगळ्या सगळ्या गोष्टी सारख्या आहेत, फक्त कॉमा दिलेला आहे. त्याच्यामध्ये लक्षात घ्या, राजगोंड हा वेगळा जमात नसून तो गोंड जमातीचाच एक उपगट आहे, म्हणून गोंधळ टाळण्यासाठी त्यांना स्वतंत्र न धरता गोंड या मुख्य जमातीत समाविष्ट करून जे आहे तो गोंड राजगोंड असा त्याच्यामध्ये उल्लेख जो आहे तो झालेला आहे. सो एकंदरीत हे जर तुम्ही पाहिलात तर हे स्पेसिफिक महाराष्ट्राच्या बाबतीत त्यांनी विचारलेलं आहे, पण हा प्रश्न जो आहे तो जवळपास 8 ते 10 याच्यामध्ये फ्रेम होऊ शकतो. जरी त्यांनी आपल्याला महाराष्ट्राच्या बाबतीत विचारलं असेल तरी सुद्धा आपण किमान 2-3 स्टेटच्या बाबतीत तरी ॲटलिस्ट लक्षात ठेवायला पाहिजे. लक्षात घ्या की ॲटलिस्ट किती स्टेटचा उल्लेख आहे हे सुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे. त्यामुळे आपण दिनांक 1 पासून म्हणजे आता उद्यापासून आपली जी बॅच सुरू होत आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की या बॅचच्या संदर्भात सुद्धा मी तुम्हाला उल्लेख करून दिलेलाच आहे की 1 सप्टेंबरपासून आपली ही बॅच सुरू होत आहे. संध्याकाळी म्हणजे असं म्हणूया आपण सगळ्यांना या वेळेत सुट्टी हे असते, काय म्हणजे सगळ्यांना वेळ असतो, त्यामुळे संध्याकाळी 8 ते 9 या वेळामध्ये जो आहे तो आपले लाईव्ह सेशन्स चालणार आहेत. आणि त्यासोबतच लक्षात घ्या, जर तुम्हाला हे लाईव्ह सेशन्स या पर्टिक्युलर वेळात जरी करता आले नाही तरी तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधीही लक्षात घ्या, तुम्हाला जो काही कन्व्हिनियन्स टाईम असेल त्या वेळात तुम्ही ते व्हिडिओ रेकॉर्डेड स्वरूपात कितीही वेळ पाहू शकता एक व्हिडिओ, त्याला कुठलंही बंधन नाही. लेक्चर्स घेतले जातात, त्यासोबत त्याची PDF note जी आहे ती सुद्धा तुम्हाला दिली जाते. त्यासोबत यावर MCQ जे आहेत ते सुद्धा ऑनलाईन माध्यमातून सोडवण्यासाठी सुद्धा उपलब्ध करून दिले जातात, त्याची PDF सुद्धा डाउनलोड तुम्हाला करता येते. सो कंटेंट सगळा जो सहाय्यक आयुक्तला जसं ज्या पद्धतीने आपण टीच केलेला आहे किंवा ज्या पद्धतीने आपण हे केलेलं आहे त्याच पद्धतीने इथे सुद्धा आम्ही तुम्हाला सिनियर रिसर्च ऑफिसरसाठी जे गाईड आहे ते तुम्हाला उपलब्ध राहणार आहे. ओके, सो 1 तारखेपासून आपली ही जी बॅच आहे ती सुरू होत आहे. अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणीसाठी कोणता अधिकृत संकेतस्थळावर अर्ज करता येतो? सोपा प्रश्न होता, त्याच्यामुळे फार काय याच्यामध्ये कन्फ्युजन असण्याचं काही कारण नव्हतं. E tribe validity mahaonline.gov.in, त्यानंतर बार्टी ई व्हॅलिडिटी, त्यानंतर e tribe validity.maharashtra.gov.in आणि trtimaharashtra.gov.in असे पर्याय होते. तर तुम्हाला माहिती आहे की हा पर्याय क्रमांक 1 जो आहे तो e tribe validity mahaonline.gov.in या वेबसाईटवरून आपल्याला संकेतस्थळावरून जो आहे तो अर्ज करता येतो. महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येची, लक्षात घ्या, अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येची एकूण राज्याच्या लोकसंख्येशी असलेली सन 1971 म्हणजे जवळपास त्यांनी 5 याच्यामध्ये वर्षाच्या बाबतीत त्यांनी विचारलेलं आहे, 71, 81, 91, 2001 आणि 2011. ओके, त्यामुळे पूर्णतः आकडेवारी आपल्याला पाठच करावी लागणार आहे. आता तुम्ही म्हणाल की सर 2011ची जरी माहिती असली तरी प्रश्न सुटू शकतो का? तर एक गोष्ट लक्षात घ्या, फक्त तुमची 1/3 हे जे काही चान्सेस आहेत ते वाढले असते, कारण 9 35 9 35 तुम्हाला 3 याच्यामध्ये आहे, तुम्ही एक ऑप्शन फक्त एलिमिनेट करू शकत होतात. राहिली गोष्ट जी तुम्हाला 2001ची माहीत असेल तर तुम्ही ते एलिमिनेट करू शकत असतात का? तर हा बघा, हा याच्यामध्ये जर तो आहे ना 2001चा जो पर्याय आहे 8.85 हा एकाच याच्यामध्ये दिलेला आहे, त्यामुळे जर तुम्हाला 2001 आणि 2011ची जरी माहीत असती तरी तुम्ही एलिमिनेट करू शकला असतात, कारण हे दोन त्याच्यामध्ये एलिमिनेट झालेलेच होते ऑलरेडी. ओके, त्यामुळे या पद्धतीने सुद्धा बऱ्याचदा काय होतं की पर्टिक्युलर एखाद्या वर्षाची आकडेवारी आपल्याला आठवत नाही किंवा माहीत नाही, तर ॲटलिस्ट लक्षात घ्या आपण या पद्धतीनं म्हणजे एका वर्षाची माहिती आहे का, तर मग एक कुठे ऑप्शन्स एलिमिनेट होतो का, तर त्याच्यामुळे आपले 1/3 चान्सेस जे आहेत ते वाढतात. त्यामुळे याचा सराव तुम्हाला जो आहे तो हळूहळू करता येऊ शकतो. ओके, त्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, 71, 81, 91, 2001 आणि 11ची आकडेवारी आपल्याला आता पाठ करायची आहे, ही गोष्ट विसरू नका. ओके, आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे ते तुम्ही जॉईन केलेलं नसेल तर ट्रायबल डिपार्टमेंट नावाचं असं तुम्ही सर्च करा किंवा तुम्ही या लिंकवरून सुद्धा तुम्ही जाऊ शकता, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली असणारच आहे. बघा 1971 मधली, 81 मधली, 91, 2001 आणि 2011 जसं क्रमांक दिलेला आहे 762, 919, 927, 825 आणि 935 हेच पद्धतीनं या पद्धतीने क्रमांक त्यांनी विचारलेले होते आणि तो पाठच करायला लागणार आहे. ओके, महाराष्ट्र राज्यातील आपण हे सगळं इन डिटेल पूर्ण डेमोग्राफिक जे आहे, सगळे जे आकडे आहेत हे सगळं सविस्तर पाहणार आहोत, त्याचं सगळं विश्लेषण आपण करणार आहोत. जसजसे आपले टॉपिक सुरू होणार आहेत लक्षात घ्या, आपण टोटली असं आपण म्हणूया की PhDला आपण ज्या पद्धतीने संशोधन करतो त्याच पद्धतीने इथे हा सगळा ट्रायबलचा जो भाग आहे आपण प्रॉपर एकदम या पद्धतीने जाणार आहोत. महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीच्या लोकसंख्याविषयक माहितीबाबत खालीलपैकी कोणते विधान खरे आहे असं विचारलंय. ओके, पुन्हा लोकसंख्या आणि आकडेवारी या संदर्भातला प्रश्न होता. 1991च्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्यात अनुसूचित जमातीची सर्वाधिक लोकसंख्या. ओके, 91च्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्यामध्ये अनुसूचित जमातीची सर्वाधिक लोकसंख्या नाशिक जिल्ह्यात होती. सन 2001च्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्यात अनुसूचित जमातीची सर्वाधिक लोकसंख्या नाशिक जिल्ह्यात होती. त्यानंतर आहे की सन 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्यात अनुसूचित जमातीची सर्वाधिक लोकसंख्या नाशिक जिल्ह्यात, बघा तीनही ठिकाणी नाशिक असा पर्याय आहे. आणि त्यांनी असे विचारले की 2001च्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्यात अनुसूचित जमातीची सर्वात कमी लोकसंख्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात होती. आता याच्यामध्ये चारही जे पर्याय दिलेले आहेत त्याच्यामध्ये याचं योग्य उत्तर जे आहे पर्याय क्रमांक 1 आहे सी आणि डी. तर सी आणि डी बरोबर आहे. ओके, ए आणि बी चूक आहे. ए आणि बी चूक का आहे त्याचं एक तुम्हाला कारण सांगतो. कारण हे 1991 मध्ये ठाणे, लक्षात घ्या, ठाण्याची जी लोकसंख्या आहे, कारण अनडिवायडेड, लक्षात घ्या, ठाणे हे अनडिवायडेड होतं तेव्हा पालघर निर्माण व्हायचा होता, त्यामुळे ठाण्याची लोकसंख्या जी आहे ती सर्वाधिक होती, गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे एक जे विधान आहे ते याच्यामध्ये चूक ठरतं. दुसरा जो पर्याय आहे 2001च्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्यात अनुसूचित जमातीची सर्वाधिक लोकसंख्या जी आहे ती नाशिक जिल्ह्यात होती, हे विधान जे आहे ते सुद्धा चूक ठरतं. का? कारण लक्षात घ्या, याच्यामध्ये 2001ची जनगणना जर तुम्ही पाहिलीत तर 11,99,000 आणि नाशिकची जर तुम्ही पाहिलीत तर 11,94,000, त्यामुळे 99,000 ही त्याहून अधिक जास्त आहे. त्यामुळे 2001च्या जनगणनेनुसार सुद्धा ठाणे हेच याच्यामध्ये जास्त होतं, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे हे दोन्ही विधान जे आहेत, ओके, ए आणि बी हे विधान जे आहे ते चूक ठरतं आणि सी आणि डी विधान जे आहे ते योग्य ठरतं. आता आकडेवारीच्या बाबतीत एक गोष्ट लक्षात घ्या, फारच म्हणजे एकदम डोळ्यात तेल घालून आपल्याला आकडेवारीचा अभ्यास करावा लागतो, कारण याच्यामध्ये प्रश्न चुकण्याचे चान्सेस जास्त असतात, लक्षात घ्या. ठीक आहे, त्यामुळे 1991ची जनगणना ठाणे 9,51,000, नाशिक 9,31,000 होतं. ओके, त्यामुळे ठाण्याची त्यावेळेस जास्त होती, पर्यायामध्ये नाशिक दिलेला आहे. ओके, त्यामुळे ते चूक आहे. 2011च्या बाबतीत सर्वाधिक ठाणे, नाशिक आणि नंदुरबार, सर्वात कमी सिंधुदुर्ग, सांगली आणि रत्नागिरी. ओके, आता महाराष्ट्र राज्याचं भौगोलिक क्षेत्र 3,07,713 चौरस किलोमीटर असून त्यापैकी 50,757 चौरस किलोमीटर क्षेत्र हे आदिवासी उपयोजनेखाली येतं, हे लक्षात ठेवा. आता पर्टिक्युलर एका पर्यायामध्ये किंवा ऑप्शनमध्ये सुद्धा हा पर्याय असू शकतो, त्यामुळे हा आकडा जो आहे तो महत्त्वाचा आहे. तुम्ही वर्किंग असल्यामुळे मला माहिती आहे की त्याची जाणीव आहे तुम्हाला की पूर्णतः हे जे काही आहेत, जे काही आकडेवारी आहेत पर्टिक्युलर, ती तुम्हाला कुठली आकडेवारी पाठ करायची याचा मी तुम्हाला डेटाच देणार आहे, त्यामुळे तुमचं काम सोपं होणार आहे. पर्टिक्युलर तीच आकडेवारी जर तुम्ही फोकस केली तर त्याचा फायदा तुम्हाला होईल. ओके, त्यानंतर बघा याच्यामध्ये की याचे प्रमाण जे आहे ते 16.5% एवढे होते आणि गेल्या 4 दशकातील राज्याची लोकसंख्या आणि आदिवासी लोकसंख्याची तुलनात्मक आकडेवारी खाली दिलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही ही सगळी आकडेवारी, याचा चार्ट जे आहे तुम्ही ते बघू शकता, यावर विचारून झालेलं आहे याच्यामध्ये. आता आदिवासी लोकसंख्या लाखात किती हे आकडे सुद्धा तुम्हाला पाठ करावे लागणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, सो हे पण आकडेवारी जी आहे ते एकदा ढोबळ स्वरूपात का असेना पण तुम्ही एक जी काही आकडेवारी आहे ती तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आता ही राज्याची एकूण लोकसंख्या पाठ करायची गरज नाही. जर आपण टक्केवारी लक्षात ठेवली आणि किती लाख लोकसंख्या वाढत गेली किंवा कमी होत गेली हे जर आपण याचा ट्रेंड लक्षात ठेवला तरी ते तुम्हाला ते फायदेशीर ठरणार आहे. महाराष्ट्र राज्यात एकूण 45 अनुसूचित जमाती आहेत आणि त्यामध्ये मुख्यत्वे भिल्ल, गोंड, महादेव कोळी, पावरा, ठाकूर, वारली या प्रमुख आदिवासी जमाती आहेत. कोलाम यवतमाळ जिल्हा आहे, कातकरी मुख्यतः रायगड आणि ठाणे जिल्हा आणि माडिया गोंड गडचिरोली जिल्हा या केंद्र शासनाने आदिम जमाती म्हणून अधिसूचित केलेल्या अशा 3 जमाती आहेत. यावरही प्रश्न ऑलरेडी येऊन गेलेला आहे. ओके, सो PVTG काय आहे हे प्रश्न विचारला जाऊ शकतं. ही बॅच फार महत्त्वाची आहे, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, कारण सहाय्यक आयुक्ताच्या बाबतीत जसं आपण काम केलं, रेडी टू यूज एकदम प्रॉपर मटेरियल तुम्हाला दिलं आणि त्याचा रिझल्टमध्ये कन्व्हर्जन जे आहे ते तुम्हाला आता दिसतेच आहे. सो वरिष्ठ संशोधन अधिकारी ही पोस्ट फार महत्त्वाची आहे आणि तुम्हाला याच्यामध्ये नक्कीच आपल्या NICFची मदत जी आहे ती ठरणार आहे. कारण होतं काय की आपण एकट्याची मेहनत आणि इतरांसोबत आपण जेव्हा अभ्यास करतो, इतरांसोबत आपण कॉम्पिटिशनमध्ये राहतो तेव्हा त्याचा फायदा होतो. कारण काय की इतर लोक काय करत आहेत, इतर लोकांना किती गुण येत आहेत, इतर लोकांना कुठल्या कंटेंटपर्यंत त्यांची पोहोच आहे, हे सगळं आपल्याला ते समजतं आणि त्याच्यामुळे आपल्याला जो अभ्यास आहे तो प्रॉपर वेनी होतं आणि त्याची फार काही फीज याच्यामध्ये नाही आहे. ओके, तुम्ही ते न्यू इंडिया करिअर फोरमचा ॲप तुम्ही डाउनलोड करा आणि त्याच्यावरून तुम्ही हा कोर्स जो आहे तो घेऊ शकता. ओके, 10 सप्टेंबरपर्यंत त्याच्यावर सवलत सुरू आहे. 10 सप्टेंबर नंतर जी सवलत आहे ती बंद असेल. ओके, अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना जात प्रमाणपत्र वैधता प्राप्त करताना येत असलेल्या अडचणींचा अभ्यास करून त्यावर उपाययोजना सुचवण्यासाठी 2019 मध्ये गठीत करण्यात आलेल्या समितीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? हा करंट पर्स्पेक्टिव्हने प्रश्न विचारला होता, परंतु आपल्या सिलेबसचा तो भाग होता. PV Hardas यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती जी आहे ती नेमलेली होती 13 जानेवारी 2019ला आणि 29 मे 2019ला त्यांनी आपला अहवाल जो आहे तो सादर केला होता. ओके, खालील विधानाचे अवलोकन करावे. त्यामध्ये पहिलं विधान आहे बघा की जमाती प्रमाणपत्र पडताळणी समितीस दिवाणी न्यायालयाचा अधिकार आहे. ओके, जमाती प्रमाणपत्र पडताळणी समिती जी आहे त्याला दिवाणी न्यायालयाचा अधिकार आहे, हे अगदी विधान खरं आहे. महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन अधिनियम 2000 यातील तरतुदी विरुद्ध कोणत्याही दिवाणी न्यायालयास निर्णय घेण्याची अधिकारिता असत नाही. यापैकी कोणते विधान खरे आहे असा प्रश्न विचारलेला आहे. ओके, तर हे दोन्ही विधाने खरे आहेत खऱ्या अर्थाने लक्षात घ्या. याच्यामध्ये जो आहे आर्टिकल किंवा कलम तुम्ही म्हणा, कलम क्रमांक 9 जे आहे ते सक्षम प्राधिकारी आणि अपील प्राधिकारी व छाननी समिती यांना दिवाणी न्यायालयाचे अधिकार असं पर्टिक्युलर एक आर्टिकलच आहे. सक्षम प्राधिकारी, अपील प्राधिकारी आणि छाननी समिती यांनी या कायद्यान्वये चौकशी करताना दिवाणी न्याय संहिता 1908 अंतर्गत खटला चालवत असतात. तसे दिवाणी न्यायालयाचे सर्व अधिकार वापरू शकतात, विशेषतः खालील बाबींमध्ये. तर काय दिवाणी न्यायालयाचे अधिकार म्हणून त्यांना कुठले हक्क प्राप्त होतात? तर क्रमांक 1, कोणत्याही व्यक्तीस हजर राहण्याचे समन्स देणे आणि त्याची शपथपूर्व चौकशी करणे, कोणतेही कागदपत्र शोधून काढण्याची, सादर करण्याची मागणी करणं, प्रतिज्ञापत्रावर म्हणजे ॲफिडेव्हिटवर साक्ष पुरावे स्वीकारणं, कोणत्याही न्यायालय किंवा कार्यालयातून सार्वजनिक नोंदी अथवा त्याची प्रत मागवून घेणं, साक्षीदार किंवा कागदपत्रांच्या चौकशीसाठी आयोग म्हणजे कमिशन नेमणं, हे अशा पद्धतीचे 5 अधिकार जे आहेत ते त्यांना प्राप्त होतात. कलम क्रमांक 15 जे आहे दिवाणी न्यायालयाच्या अधिकारावर बंदी. तर इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे बघा की कोणतेही दिवाणी न्यायालय म्हणजे जे सिव्हिल कोर्ट आहे ते कोणतेही खटला किंवा कार्यवाही दाखल करणे, चालू ठेवणे किंवा त्यावर निर्णय देणे किंवा कोणतेही हुकूम, आदेश किंवा ऑर्डर असेल किंवा पूर्णपणे किंवा अंशतः अंमलात आणणे हे करू शकणार नाही, जर त्या खटल्यामध्ये किंवा कारवाईमध्ये केलेला दावा अथवा दिलेला हुकूम किंवा आदेश किंवा त्याची अंमलबजावणी या कायद्याच्या तरतुदींना विरोध करणारी असेल. ओके, किंवा जर आणि जर म्हणजे कंडिशन त्याच्यामध्ये दिलेली आहे, जर हे असं असेल तर कुठलाही सिव्हिल कोर्ट जो आहे त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा आदेश किंवा निर्णय देणे या किंवा अंमलात आणणे हे करू शकणार नाही. सो दिवाणी न्यायालयाच्या अधिकारावर बंदी एक स्वरूप जे आहे ते आर्टिकल 15 मध्ये तुम्हाला दिसतं. आता माधुरी पाटील केसच्या बाबतीत जसं आपण पाहिलेलं आहात की माधुरी पाटील केसच्या बाबतीत त्यांनी काय विचारलंय, तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने हे असे जे वाक्य दिलेले असतात लक्षात घ्या, ती प्रश्नाची एक रचना असते जेणेकरून आपल्याला जो टाइम आहे तो वाढवला जातो आणि वर्डिंग जे आहे ते त्याचं वाढवलं जातं. ओके, SLP number 1476793 कुमारी माधुरी पाटील विरुद्ध अप्पर आयुक्त आदिवासी विकास ठाणे व इतर या प्रकरणात निर्णय देताना दिलेल्या मार्गदर्शक सूचनांमध्ये जात प्रमाणपत्र तपासणी समितीमध्ये लक्षात घ्या जी काही चेकिंगची कमिटी आहे त्याच्यामध्ये 3 सदस्य असावेत असे नमूद केले. हे विधान खरे आहे. महाराष्ट्र अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियम नियम 2003 हे लक्षात ठेवा, नियम 2003 आहेत, यामध्ये जमातीचे प्रमाणपत्र पडताळणी समितीची सदस्य संख्या 5 अशी नमूद केलेली आहे. हेही विधान खरे आहे. आता ह्याच्यामध्ये बघा दोन्ही विधाने जे आहेत ते खरे आहेत. त्याच्यामध्ये 1983 मध्ये समाज कल्याण विभागातून आदिवासी विकास विभाग वेगळा झाल्यानंतर अनुसूचित जमातीच्या उमेदवारांच्या जात प्रमाणपत्राची पडताळणी करण्यासाठी 23 जानेवारी 1985च्या शासन निर्णयान्वये खालील तपासणी समिती जी आहे ती गठीत करण्यात आली होती. त्याच्यामध्ये अध्यक्ष, सदस्य आणि सदस्य सचिव असे होते. त्यामध्ये संचालक असतील, मुख्य संशोधन अधिकारी आहेत आणि उपसंचालक आहेत. आता माधुरी पाटील केसमध्ये 3 वरून लक्षात घ्या, माधुरी पाटील केसमध्ये लक्षात घ्या की हे जे आदिवासी विकास ठाणे वर्सेस माधुरी पाटील जे केस आहे यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 28 एप्रिल 1997 मध्ये दिलेल्या मान्यतेनुसार अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समितीमधील सदस्य संख्या जी आहे ती 3 वरून मग 5 करण्याचा निर्णय जो आहे तो शासनाने 1997 रोजीच 14 जुलै 1997 रोजीच घेतलेला आहे. ओके, त्यामध्ये 5 सदस्य खालीलप्रमाणे असतात. आयुक्त असतात, त्यामध्ये आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे अध्यक्ष असतात ते, सह आयुक्त उपाध्यक्ष असतात. त्यानंतर उपसंचालक संशोधन जे आहे ते सदस्य सचिव असतात, ते लक्षात ठेवा, यावर क्वेश्चन्स फ्रेम होऊ शकतो. वरिष्ठ संशोधन अधिकारी म्हणजे तुम्ही याच्यामध्ये सदस्य असता आणि संशोधन अधिकारी जे आहेत ते सदस्य असतात. ओके, सो 2 सदस्य, एक सदस्य सचिव आणि एक उपाध्यक्ष आणि अध्यक्ष अशी एकूण 5 लोकांची समिती जी आहे ती रचना अशा पद्धतीने असते. ओके, महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि इतर मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियम अधिनियम 2000. ओके, सो हा जो काही हे कायद्याचं जे काही नाव आहे ते तुम्हाला पाठच असावं. ओके, त्याच्यामध्ये ऑब्व्हियस गोष्ट की तुमच्याकडे असणारही आहे कारण तुम्ही डिपार्टमेंटमध्ये काम करत आहात म्हटल्यावर. ओके, तर यामध्ये एकूण किती कलमांचा समावेश होतो? तर साधा प्रश्न होता, 19 कलमांचा समावेश त्याच्यामध्ये होतो, हे लक्षात ठेवा. ओके, अशा स्वरूपाचेही प्रश्न येतात, काही वन लाईनर स्वरूपाचे आणि काही थोडेसे कठीणही प्रश्न असतात. ओके, बघा नेक्स्ट प्रश्न काय आहे, अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समितीला सहाय्य करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या दक्षता पथकाची रचना खालीलपैकी कोणती बरोबर आहे? ओके, म्हणजे हे दक्षता पथक जे आहे ज्याची रचना विचारण्यात आलेली आहे त्यामध्ये वरिष्ठ पोलीस उपअधीक्षक, पोलीस निरीक्षक आणि पोलीस शिपाई. ओके, आता याच्यामध्ये पोलीस उपअधीक्षक आणि याच्यात वरिष्ठ पोलीस उपअधीक्षक असे 2 पर्याय याच्यामध्ये दिलेले होते. तर याच्यामध्ये हे दोन्ही, याच्यामध्ये फक्त एक ॲडिशन होतं ते म्हणजे संशोधन अधिकारीचं, लक्षात घ्या. बाकी हे जे आहे वरिष्ठ संशोधन अधिकारी, पोलीस शिपाई हे जे आहे याच्यामध्ये पण बरेचसे सिमिलर ऑप्शन्स तुम्हाला दिसतील. वरिष्ठ पोलीस उपअधीक्षक, पोलीस निरीक्षक, पोलीस शिपाई आणि वरिष्ठ संशोधन अधिकारी. त्याच्यामध्ये वरिष्ठ नाहीये. ओके, ही गोष्ट लक्षात घ्या, इथलं वरिष्ठ नाहीये. ओके, इथे वरिष्ठ जे आहे ते आहे कुठे, पर्याय क्रमांक 3 मध्ये वरिष्ठ पोलीस उपअधीक्षक लागेल, परंतु वरिष्ठ संशोधन अधिकारी लागणार आहे, हे फक्त लक्षात ठेवा. म्हणजे फक्त संशोधन अधिकारी, पोलीस शिपाई, पोलीस निरीक्षक आणि वरिष्ठ पोलीस उपअधीक्षक. सो हे पाठच करून घ्या, पर्याय क्रमांक 3 हे त्याचं योग्य उत्तर आहे. तुमच्या या अधिनियमामध्ये सुद्धा, कायद्यामध्ये सुद्धा उल्लेख आहे की वरिष्ठ पोलीस उपअधीक्षक, पोलीस निरीक्षक, पोलीस निरीक्षकांना सहाय्य करण्यासाठी पोलीस शिपाई आणि संशोधन अधिकारी. ओके, त्यामध्ये हे जे काही आहे ते दक्षता समितीमध्ये सभासद असतील किंवा त्याच्यामध्ये यांचा समावेश असेल. ओके, खालीलपैकी अनुसूचित जमाती प्रमाणपत्र पडताळणी समितीशी कोणते कार्य जुळते? ओके, निर्गमित जमात प्रमाणपत्राच्या तक्रारीच्या अनुषंगाने सुनावणी घेणे व निर्णय घेणे, जमात प्रमाणपत्राच्या अपिलावर सुनावणी घेणे व निर्णय देणे, जमात प्रमाणपत्राची सत्यता पडताळणीसाठी पोलीस दक्षता पथकामार्फत चौकशी करणे, वरील सर्व.
तर बघा, ही जी पडताळणी समिती आहे त्याचं कार्य काय आहे थोडक्यात विचारलेलं आहे की हे जे काही आहेत की सुनावणी घेणे आणि त्या संदर्भात निर्णय देणे, जे काही तक्रारी असतील त्या अनुषंगाने, अगदी खरं आहे. जमात प्रमाणपत्राच्या अपिलावर सुनावणी घेणे आणि त्या संदर्भात निर्णय देणं, आणि जे आहे ती पडताळणीसाठी जे काही दक्षता पथक आहे स्क्रुटिनीसाठी किंवा त्याची हे करण्यासाठी चेकिंगसाठी दक्षता पथक जे आहे त्याबाबत चौकशी करणे, तर हे तीनही याच्यामध्ये आहेत. त्यामुळे वरील सर्व हे त्याचं योग्य उत्तर आहे. ओके, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 डी वरील सर्व बरोबर हे त्याचं योग्य उत्तर असणार आहे. ओके, सो हा भाग जो आहे तो याच्यामध्ये आपण पाहिला. सुरुवातीला आपण 10-10 प्रश्न प्रत्येक पार्टमध्ये अभ्यासत आहोत. New India Career Forumची ही जी बॅच आहे दिनांक 1 सप्टेंबरपासून Monday to Thursday live classes असतील, 8 ते रात्री 8 ते 9 या वेळामध्ये, संडेला टेस्ट असेल. ओके, झालेल्या घटकांवर सुरुवातीला घेऊन त्याच्यानंतर आपण संपूर्ण सिलेबसवर घेऊ. ओके, सो हे लगेच सुरू होणार नाही आहे. संडेची टेस्ट काही दिवसात म्हणजे एक साधारण 8-10 लेक्चर्स आपले झाले की मग आपण ते सुरू करणार आहोत. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला या संदर्भात कुठलेही काही डाऊट्स असतील तर तुम्ही आमच्या ॲपमध्ये चॅट सेक्शन दिलेलं आहे, त्यामध्ये तुम्ही विचारू शकता. सगळे PDF notes जे आहेत ते तुम्ही डाउनलोड करून प्रिंट घेऊ शकता. MCQ तुम्ही तुमच्या वेळेनुसार सोडवू शकता. त्यासोबतच लेक्चर्स जे आहेत ते सुद्धा तुम्ही तुमच्या वेळेनुसार पाहू शकता. त्याचं संपूर्ण ड्युरेशन 1 वर्षाचा असेल. त्याच्यामध्ये बॅच जी आहे ती साधारणतः 3 ते 3.5 महिने चालेल. धन्यवाद.